वीकेंड आला म्हटलं की काहीतरी चमचमीत खायची आपली इच्छा असते, पण बऱ्याचदा असं होतं की खूप तामझाम करायचीही इच्छा नसते, पण काहीतरी चमचमीत पण खायचं आहे. तर आज मी इथे कुठलाही तामझाम न करता एकदम झटपट होणारं, कुठलंही वाटण न बनवता अंडा तवा मसाला बनवतीये. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होते. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी पहिल्यांदा अंडी उकडून घेते. तर अंडी मी इथे कुकरमध्ये उकडते, कारण एका शिट्टीमध्ये उकडतात. इथे अंडी धुवून घेतली, त्यामध्ये पाणी घातलं. आता याला झाकण लावून याची फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे. बऱ्याचदा आपण अंडी बाहेर उकडायला ठेवतो तर त्याला खूप वेळ लागतो, पण एका शिट्टीमध्ये अगदी दहा मिनिटाच्या आत ही अंडी उकडली जातात. अंड्याला एक शिट्टी झाली आहे. इथे मी कुकर बाजूला आता थंड व्हायला ठेवते आणि या अंडा तवा मसाल्यासाठी तवा गरम व्हायला ठेवला आहे. आता इथे मी बाकीची तयारी करून घेते आहे. दोन मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहेत. कांदे जास्त बारीक कट करायची गरज नाही, मोठे मोठे असे मी इथे कट करून घेतलेले आहेत. आणि एक टोमॅटो घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. जेव्हा अंडा करी आपण बनवतो तेव्हा त्यासाठी सेपरेट वाटण बनवावं लागतं, त्यामध्ये वेळ जातो, पण हे झटपट होतं. डब्यासाठी तुम्हाला जर द्यायचं असेल अंडा मसाला वगैरे तर हा अंडा तवा मसाला तुम्ही बनवू शकता. या तव्यामध्ये आता दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल हवं तर तुम्ही कमी घालू शकता. थोडीशी चमचमीत अशी मी इथे ही भाजी बनवतीये. इथे अंड्याचा कुकर थंड झालाय. आता मी यातलं गरम पाणी काढून टाकतेय आणि ही अंडी सोलून घेतेय. इथे पाहताय तुम्ही एका शिट्टीत एकदम छान अशी ही अंडी उकडलेली आहेत. झटपट अंडी उकडण्यासाठी तुमच्याकडे अजून काही टिप्स ट्रिक्स असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तव्यात घातलेलं तेल गरम झालं की यामध्ये कांदे घालायचे आहेत. दोन मोठे मोठे असे कांदे मी कट करून घेतलेले आहेत. कांदा अगदी जास्त लालसर करायचा नाही आहे किंवा खूप जास्त भाजायचा नाही आहे, हलकासा सॉफ्ट होईपर्यंत हाय हीटवरती मी इथे हा कांदा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालायचे आहे. आलं लसूण पेस्ट एक छोटा चमचा यामध्ये घातली मी आणि हा टोमॅटो लवकर यामध्ये सॉफ्ट होण्यासाठी अर्धा छोटा चमचा मीठ घालायचं आहे. आता हे मी परतून घेते. यामध्ये चांगला हा टोमॅटो मिक्स झाला पाहिजे, सॉफ्ट झाला पाहिजे. गॅसची हीट मोठीच ठेवायची म्हणजे टोमॅटो लवकर सॉफ्ट होईल. टोमॅटो भाजतोय तोपर्यंत जी आपण अंडी उकडून घेतलेली आहेत ही कट करून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने अर्धी अंडी पण तुम्ही घालू शकता. छोट्या छोट्या फोडी असतील तर खायला आणि त्यामध्ये मसाला मिक्स व्हायला बरं पडतं, मसाल्याची चव सगळीकडे लागते, त्यामुळे अशा पद्धतीने मी याच्या फोडी बनवून घेतलेल्या आहेत.
टोमॅटो चांगला परतून झाला की त्यामध्ये काही बेसिक मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा धणेपूड, पाव चमचा जिरेपूड घालायची आहे, दोन चमचे लाल तिखट, तिखट तुम्हाला कितपत आवडतंय त्यानुसार तुम्ही घालू शकता, मी इथे दोन चमचे घातले. एक चमचा किचन किंग मसाला घातला आहे. याआधी आपण किचन किंग मसाल्याची रेसिपी बघितली आहे, तुम्हाला हवी असेल तर कमेंट करा, मी तिथे तुम्हाला लिंक देईल. आता हे मसाले आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मसाले घातल्यानंतर गॅसची हीट मी थोडीशी कमी केली आहे, कारण मसाले हे करपू शकतील. या मसाल्यांना तेल सुटलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आहे आणि हे आपल्याला मसाले अशा पद्धतीने थोडेसे मॅश करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान असे एकजीव होतील. म्हणजे त्यातला मसाला वेगळा आणि पाणी वेगळं असं होणार नाही, थोडंसं एकजीव करून घेतल्यामुळे. यामध्ये आता कट केलेली अंडी घालायची आहेत, कोथिंबीर घालायची आहे. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसची हीट आता मोठी केली तरी चालेल, जास्त आपल्याला हे शिजवायचं नाही, फक्त मसाल्यामध्ये ही अंडी मिक्स करून घ्यायची आहेत. मसाला आपण अगोदर शिजवून घेतला आहे, त्यामुळे यात आता जास्त शिजवायची गरज नाही आहे. यामध्ये मी थोडंसं मीठ घालते. टोमॅटो शिजताना मीठ घातलं होतं आपण अगोदर, त्यामुळे जपून मीठ घालायचं. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. मस्त आणि झटपट होणारा असा हा अंडा तवा मसाला तयार आहे. अगदी तीन ते चार मिनिटे फक्त मी यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. कसा वाटला हा झटपट होणारा अंडा तवा मसाला मला कमेंट करून नक्की सांगा. या अंडा मसाल्यासोबत छान मी इथे गरमागरम अशी चपाती बनवून घेते. चपाती, भाकरी, फुलकेसोबत खूप मस्त असा लागतो. कसा वाटला हा तुम्हाला अंडा तवा मसाला किंवा माझा हा आजचा बेत मला कमेंट करून सांगा. तुम्ही पण हा बेत बनवून बघा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अजून नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि झटपट मेनूमध्ये. धन्यवाद.